नमस्कार, माझे नाव विपुल विशाल वाघमारे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला. आज मी आपणासमोर एक देशभक्तीपर गीत सादर करत आहे. जयोस्तुते जयोस्तुते श्री महान मंगले शिवस्पते शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे. राष्ट्राचे चैतन्यमूर्त तू नीती संपदाची, राष्ट्राचे चैतन्यमूर्त तू नीती संपदाची. स्वतंत्रते भगवती श्रीमती जग सकसे लाली, स्वतंत्रते भगवती श्रीमती जग सकसे लाली. तू सूर्याचे तेज दगलिते राणी हर तुझी, स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती.